विक्रेता व दस्तलेखनिक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत मुद्रांक विक्रेत्याच्या पाठीशी उभं राहून येणारा मुद्रांक जो आज 100 आणि 500चा विक्रीचा आहे तो कधीच बंद होणार नाही व या मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना त्यांचे परवाने हस्तांतरित करून जे हयात मुद्रांक विक्रेते आहेत, ज्यांना 65 वर्षाच्या वरती जे मुद्रांक विक्री करण्यासाठी असमर्थ आहेत, अशा सर्वांना मुद्रांक विक्रेत्यांचे परवाने हस्तांतरित करण्यासाठी शासन निर्णय जो झाला त्या निर्णयाप्रमाणे यापुढच्या कार्यकाळामध्ये मुद्रांक विक्रेते कायमस्वरूपी टिकतील यासाठी सदैव ही संघटना पाठीशी राहणार आहे. त्यांच्या अडचणीसाठी शासन दरबारी जे काही त्यांचे आवाज असतील ते उठवून या संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याची व्यवस्था केली जाणार आहे.
आम्हाला आता खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे संघटनेचं. आज आमच्या संघटनेला सपोर्ट करणारे, आधार देणारे हे मस्के साहेब इथं आले, भिसे साहेब हे इथं आलेले आहेत. आम्हाला सर्व संघटनेला त्यांनी आधार दिलेला आहे. यापुढे आमची संघटना ही खंबीरपणे या कोण्याही संघटनेला, कोण्याही याला काम करेल व आज रोजी साहेबांनी येऊन आमच्या मराठवाडा अध्यक्षपदी आमचे गजानन पैतवार यांची नियुक्ती केली व सर्वांचे मी त्यानिमित्त आभार मानतो, एवढं बोलतो.
सन्माननीय भिसे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष यांचं आगमन झालं. त्यांनी इथे जाहीर सभा ठेवलेली आहे. सगळ्यांचे अडचणी दूर करण्यासाठी ते इथे आलेत. सर्वांचे समाधानकारक त्यांनी बोललेले आहेत आणि स्टॅम्प हे कधी बंद होणार नाही, ते आमची हक्काची बाब आहे. यांनी आम्हाला आज दाखवून दिले. प्रत्येक गोष्टीमधून त्यांनी आम्हाला समाधान केलेलं आहे. ह्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.